नमस्कार, कौतुकास्पद बातमी समोर येते. महात्मा फुले विद्यालय डोंगरगावचे दहावी बोर्ड परीक्षेत दैदिप्यमान यश. सोनंद केंद्रात विद्यालयाचा प्रथम क्रमांक. माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळ पुणे यांच्या वतीने फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस मध्ये घेण्यात आलेल्या दहावीच्या परीक्षेत डोंगरगाव शिक्षण प्रसारक मंडळ संचलित महात्मा फुले विद्यालय डोंगरगाव या प्रशालातून परीक्षेस बसलेले सत्तावन्न विद्यार्थ्यांपैकी पंचावन्न विद्यार्थी उत्तीर्ण झालेत. शाळेचा निकाल शहाण्णव पॉईंट एकोणपन्नास टक्के लागला असून प्रशालेने सोनंद केंद्रात प्रथम क्रमांक मिळवून घवघवीत यश संपादन केलंय. मराठी माध्यमातील विद्यार्थ्यांनीही उत्तम गुण मिळवून प्रथम तीन क्रमांकाचे मानकरी ठरलेले आहेत. विद्यार्थी कुमारी मेघा संजय उतळे ब्याण्णव पॉईंट वीस टक्के केंद्रात द्वितीय क्रमांक व प्रशालयात प्रथम क्रमांक. कुमारी संजना शिवाजी सुतार शहाऐंशी पॉईंट वीस टक्के प्रशालयात द्वितीय क्रमांक. कुमारी मेघा महालिंग गवळी चौऱ्याऐंशी टक्के तृतीय क्रमांक. कुमारी माधुरी अप्पासो वाघमारे ऐंशी टक्के चतुर्थ क्रमांक. कुमारी प्रियंका संजय डवरी पंच्याहत्तर टक्के. तसेच सेमी माध्यमाचा निकाल शंभर टक्के लागला असून सेमी माध्यम सोनंद केंद्रात प्रथम तीन क्रमांकाचे मानकरी कुमारी निकिता बाळासो बाबर एक्क्याण्णव पॉईंट वीस टक्के केंद्रात प्रथम क्रमांक. कुमारी जान्हवी जगन्नाथ बाबर सत्याऐंशी पॉईंट ऐंशी टक्के केंद्रात द्वितीय क्रमांक. कुमारी प्रांजली लक्ष्मण जाधव चौऱ्याऐंशी पॉईंट साठ टक्के केंद्रात तृतीय क्रमांक. ऋग्वेद हनुमंतराव मिसाळ चौऱ्याऐंशी पॉईंट साठ टक्के केंद्रात तृतीय क्रमांक. कुमारी गौरी शहाजी शिंदे ब्याऐंशी पॉईंट ऐंशी टक्के केंद्रात चतुर्थ. कुमारी साक्षी संदीप उतळे अठ्ठ्याहत्तर टक्के. कुमारी शुभांगी भारत काळे शहात्तर पॉईंट चाळीस टक्के. अभिजित नितीन बाबर शहात्तर पॉईंट चाळीस टक्के. योगेश युवराज राजगे शहात्तर पॉईंट वीस टक्के गुण मिळवून गुणवंत विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केल्याबद्दल प्रशालेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच संस्था पदाधिकारी व डोंगरगाव पंचक्रोशीतील ग्रामस्थ यांचे तर्फे हार्दिक अभिनंदन व कौतुक करण्यात आले. तसेच प्रशालेमध्ये चालू शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस पासून अनिवासी गुरुकुल प्रकल्प सुरू करण्यात येणार आहे. धन्यवाद. पाहत रहा C B S News Marathi.